तर आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये इकडे रात्र झालेली असते, परंतु अर्जुनला खूप काळजी वाटत असते सायलीची. म्हणून अर्जुन आता ठरवतो की काही झालं तरी मी मिसेस सायलींना भेटायला जाणार. म्हणून अर्जुन रात्री सायलीला भेटायला निघतो तर सायलीच्या तिथे जातो. आता सायलीचा दरवाजा वाजवतो तर मधुभाऊ झोपलेले असतात, म्हणून कुसुम दरवाजा उघडते. आता कुसुम अर्जुनला म्हणते की अर्जुन, तू इथे का आलाय? जर मधुभाऊ उठले ना तर खूप ओरडतील आणि त्यांनी सायलीला तुला भेटायचं नाही, प्लीज तू येड्यावाने करू नको, असं इथून जा आणि तुझ्यामुळे सायलीची खूप वाईट अवस्था झाली आहे. तर सायली देखील हे ऐकत असते. तर अर्जुन म्हणतो माझी देखील खूप वाईट अवस्था झाली हो, प्लीज मला एकदा सायलीसोबत बोलू द्या. तर आता सायली बाहेर येते तर अर्जुन म्हणतो मिसेस सायली कशा आहात तुम्ही, मी खूप मिस करतोय तुम्हाला, तुम्ही सगळं बरं आहे ना तुमचं वगैरे वगैरे, खूप विचारपूस करतो सायलीची. तर आता सायली म्हणते हो माझं बरं आहे अर्जुन सर, तुम्ही कसे आहात, घरचे कसे आहे, कल्पना आई, पूर्णा आजी कसे आहेत सगळं. तर अर्जुन म्हणतो की सगळे खुश आहे, तुम्हाला त्यांनी इतका त्रास दिला तरी देखील तुम्ही त्यांची विचारपूस करताय मिसेस सायली, तुम्ही खूप चांगले आहात. तर सायली म्हणते हो माझीच नाती आहे ती, मी चुकले परंतु असं नाही ना की माझं त्यांच्यावरची काळजी कमी होईल असं सायलीला म्हणतो. सायली म्हणते. तर अर्जुन म्हणतो मिसेस सायली त्या दिवशी आपलं जे बोलणं अर्धवट राहिलं होतं मी ते तुम्हाला बोलायला आलो आहे, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे असं अर्जुन सायलीला म्हणतो. सायली म्हणते हो सर माझं पण आहे. तर अर्जुन म्हणतो आपण आता सगळ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा लग्न करूया, परंतु आता सगळेजण तयार होतील का यांच्या लग्नासाठी पुन्हा, हे बघणं रंजक ठरणार आहे. तर ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.